प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ज्यावेळी तो नीच नालायक विकृत बुद्धीचा कोरटकर आमच्या बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं बोलला, त्याच वेळी त्या कोरटकरच्या मानगुटीला धरून त्याला बेड्या ठोकून कायद्याचे फटके पाडले असते तर तो राहुल सोलापूरकर नावाचा कोणी एक सुमार दर्जाचा विकृत व्यक्ती ज्या वेळेला महामानवांच्या आणि महाराजांच्या विरोधात बोलला, त्याच वेळी त्याला कायद्यानं फटकारलं असतं तर आज कुणाल कामरा सारख्यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला उद्देशून विडंबनात्मक गाणं म्हटलं नसतं. आज जो काही कुणाल कामरा याने जे व्यंगात्मक गाणं म्हणून महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा अपमान केला, उपमर्द केला, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त आमचे सत्ताधारी आहेत. कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा जो उपमर्द केला त्याचे समर्थन या ठिकाणी करता येणार नाही, परंतु या सगळ्या गोष्टींना जबाबदार सत्ताधारी आहेत हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर सत्ताधाऱ्यांनी वेळेवर सोलापूरकर आणि कोरटकर सारख्या विकृतांना, नालायकांना जेरबंद केलं असतं तर कुणाल कामराची हिंमत झाली नसते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलायची. अजूनही वेळ गेलेली नाही. जो कुठं कोरटकर लपला असेल किंवा पळाला असेल त्याला शोधा. सोलापूरकर महाराष्ट्रातच आहे, त्याला पकडा, कारवाई करा. कुणाल कामरासारखे जन्माला येणार नाहीत. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.